Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सेनगाव तालुक्यातील दाताडा बुद्रुक या ठिकाणी दोन दिवसीय कानिफनाथ जंगी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले असून मान्यवरांच्या हस्ते आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी उद्घाटन करण्यात आले. तसेच उद्या मान्यवरांच्या हस्ते विजेत्या बैलजोड्यांना भव्य बक्षीस वितरण देखील करण्यात येणार आहे. या जंगी शंकरपटाचे उद्घाटन भाजपाचे युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात आले असून या प्रसंगी सरपंच साधनाताई एस के, बाजार समितीचे संचालक सुनील शिंदे, विजय धाकतोडे, नागनाथ आप्पा एस के, बालाजी गायकवाड, अशोक गवळी, गणेश मुळे, संतोष शिंदे, प्रवीण एस के, प्रकाश पुरी, राजू संगेकर, बाबूराव पोले यांच्यासह आयोजक मंडळी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच जंगी शंकरपटाचा थरार पाहण्यासाठी उत्साही नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. प्रतिनिधी सिकंदर पठाण, सेनगाव.
Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.